कधी वाटले ना अशी वेळ येईल, कधी वाटले ना अशी वेळ येईल, ती मैत्री तुझी प्रेमाचे रूप घेईल, तुझ्या प्रेमामध्ये मी हरवून जाईन. कधी वाटले ना अशी वेळ येईल, कधी वाटले ना अशी वेळ येईल. ओळख ती पहिली ती पहिली कहाणी, ओळख ती पहिली ती पहिली कहाणी, ती मैत्रीचे नाते, ती स्वप्नांची गाणी, ती रुसणे ती खुपणे, कधी राग धरणे, मी येऊन विनवता तू नाजूकसे हसणे. मी हातात माझ्या तुझा हात घेऊन, मी हातात माझ्या तुझा हात घेऊन, तुला प्रेमाची पहिली ती खूण देऊन, तुझ्या बाहूमध्ये मी हरवून जाईन. कधी वाटले ना अशी वेळ येईल, कधी वाटले ना अशी वेळ. तुझे रूप डोळ्यात ठेवून तू गेलीस, तुझे रूप डोळ्यात ठेवून तू गेलीस, तुझे शब्द ओठात ठेवून तू गेलीस, न जाणे कोणी कोणते स्वप्न होते, त्या स्वप्नांची चादर मज देऊन तू गेलीस. त्या स्वप्नांनी सजले हे सुंदर जग माझे, त्या स्वप्नात रमले हे चंचल मन माझे, त्या स्वप्नात मी धुंद हरवून जाईन. कधी वाटले ना अशी वेळ येईल, कधी वाटले ना अशी वेळ येईल. कधी वाटते एक पक्षी बनावे, कधी वाटते एक पक्षी बनावे, कधी वाटते दूर गगनी उडावे, उडावे असे सर्व जग हे फिरावे आणि सांज होता तुझ्याजवळ यावे. तुझ्याजवळ मिळते मज प्रेमाची ओंजळ, तुझ्याजवळ होते हे मन माझे निर्मळ, तुझी साथ मिळता मी हरखून जाईन. कधी वाटले ना अशी वेळ येईल, ती मैत्री तुझी प्रेमाचे रूप घेईल, तुझ्या प्रेमामध्ये मी हरवून जाईन. कधी वाटले ना अशी वेळ येईल, कधी वाटले ना अशी वेळ येईल.